नागरिकांच्या मनामनातील आवाज, नाशिक आवाज.
शुद्ध सोनं, शुद्ध चांदी, अप्रतिम कलाकुसर, एक विश्वासाचं स्थान, भरपूर व्हरायटीज. अनेक वर्षापासून नागरिकांचं विश्वसनीय व एकमेव सोन्या चांदीचं दुकान जखुरा ज्वेलर्स आता पखाल रोडवरही. आजच भेट द्या. आमचा पत्ता जखुरा ज्वेलर्स, अमन अपार्टमेंट, सावित्रीबाई फुले शाळेच्या समोर, Pakhal road, Nashik. Head office Tiwari complex, Dudh Bazaar, Nashik. सोन्या चांदीचे दागिने खरेदी करायचे? चला तर मग आजच जखुरा ज्वेलर्सला भेट देऊ आणि मनपसंत सोन्या चांदीच्या दागिन्यांची खरेदी करू.
आयुक्तपदाची सूत्रे हाती घेण्यापासून गोदास्नान निर्बंधांचे पालन, शहराला शिस्तीचे धडे देत अनेक नव्या नियमांसह महसूल विभागाविरोधातील लेटर बॉम्बमुळे नाशिकचे तत्कालीन पोलीस आयुक्त दीपक पांडे राज्यभरात चर्चेत राहिले. एकीकडे शिस्तप्रिय आणि कायदेतज्ज्ञ म्हणून प्रसिद्ध असलेले पांडे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. मुंबईत एका आलिशान हॉटेलमध्ये क्रिकेटपटू क्रिस गेलसोबत पाश्चिमात्य संगीताच्या तालावर पांडे थिरकले. धम्माल पार्टीत दंग असलेल्या पांडे यांच्या व्यक्तिमत्वाची दुसरी बाजू समोर आल्याने नाशिकसह राज्यभरात तो चर्चेचा विषय ठरला आहे. क्रिकेटपटू गेलच्या प्रमुख उपस्थितीत लोअर परेलमध्ये एका हॉटेलमध्ये रविवारी दिनांक बावीस मे रोजी रात्री उशिरापर्यंत पार्टी रंगली. अनेक बड्या व्यक्तींनी या पार्टीत हजेरी लावली. या पार्टीत महिला अत्याचार प्रतिबंधक विभागाचे विशेष पोलीस महासंचालक दीपक पांडे आवर्जून उपस्थित राहिले. क्रिस गेलसोबत त्यांनी घेतलेले सेल्फी आणि मंद लाल दिव्याच्या प्रकाशात इंग्रजी गाण्यावर पाश्चात्य नृत्य सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. हे व्हिडिओ व फोटो व्हायरल झाल्यानंतर कर्तव्य कठोर व शिस्तप्रिय पांडे यांच्यातील गुणवैशिष्ट्ये समोर आल्याने आश्चर्य वाटल्याच्या प्रतिक्रिया नाशिककरांनी नोंदवल्या आहे.
नाशिकचे पोलीस आयुक्त म्हणून पांडे यांनी शहराला खूप शिस्तीत व निर्बंधात अडकवून ठेवले. अर्थात पांडे हे दिलखुलास स्वभावासह नाते जपण्यात अग्रेसर ठरले. पण पांडे कधी मनमुराद नाचत असतील याची कुणाला भनकही नव्हती. चार दिवसापूर्वी नाशिकमधील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह पांडे यांची पार्टी रंगली होती. यानंतर रविवारी सायंकाळी ते क्रिस गेलच्या पार्टीत मनमर्जी थिरकले. यामुळे संस्कृती कठोरतेच्या पुढे जात पांडे यांनी साईड ब्रँच स्वीकारून स्वमग्नच राहणे पसंत केल्याचा प्रत्यय या व्हिडिओवरून आलाय.